नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण गावाकडचा स्वादमध्ये गावाकडील पारंपरिक रेसिपीज बघत आहोत. त्यामध्ये आज आपण गुळाच्या सांजोऱ्या बघणार आहोत. सांजोऱ्या बनवण्यासाठी रवा आणि मैदा लागतो, तोही आपण अगदी पारंपरिक पद्धतीने घरीच तयार करणार आहोत. बनवायला हा रवा आणि मैदा थोडा किचकट असला तरी या पद्धतीने जर आपण बनवल्या तर आपल्या सांजोऱ्या ह्या खूप छान होतात. ह्या सांजोऱ्या मी कशा बनवल्या हे जर तुम्हाला पाहायचे असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग गुळाच्या सांजोऱ्या बनवायला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला ह्या सांजोऱ्या बनवण्यासाठी रवा तयार करायचा आहे. इथे आपण गहू धुवून घेत आहोत. सुरुवातीला आपल्याला गहू धुवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन वेळा अगदी स्वच्छ धुतल्यावर आपल्याला एका मोठ्या टोपलीत हे निथळत ठेवायचे आहे. त्यातील सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यानंतर एका बेडशीटमध्ये किंवा साडीच्या कपड्यामध्ये हे बांधून ठेवले जातात पाणी निघाल्यावर, आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्याला अशा पद्धतीने पसरवून दिले जातात. त्यामुळे हे गहू थोडे कोरडे होतात. फार जास्त याला कोरडे करायचे नसतात किंवा खूप जास्त हे ओलेही नकोत. तर अशा पद्धतीने गावाला आजही गहू ओलवून मग त्याचा सांजा किंवा रवा तयार करतात व पिठीही याचीच बनवतात, म्हणजे मैदाही याचाच बनवतात. अशा पद्धतीने ते थोडे पसरवून त्यानंतर हे दळून घेतलेले आहे. दळताना हे अशा प्रकारे थोडे जाडसर दळले जातात, त्यामुळे त्यामध्ये रवा आणि पिठी दोघंही व्यवस्थित निघतात. एका मोठ्या कढईला साडीचा कपडा बांधलेला आहे. आता त्यावर आपल्याला हे पीठ टाकून गाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने साडीच्या कपड्याने गाळल्याने त्याची अगदी बारीक पिठी म्हणजे मैद्यासारखी पिठी मिळते. सर्व पीठ आपण अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. साडीच्या खालच्या भागात म्हणजे कढईत आपल्याला आता पिठी मिळेल आणि वरती राहिलेल्या पिठापासून आपण रवा काढणार आहोत. तुम्ही पाहू शकतात की आपली पिठी म्हणजे घरी तयार केलेला मैदा हा तयार झालेला आहे आणि साडीच्या वरच्या भागात आपल्याला अशा पद्धतीने जाडसर रवा मिळतो. दोघीही आपले तयार झालेले आहेत. आता एका रवा गाळायच्या गाळणीने आपण हे गाळून घेऊयात.
वरचा भाग आपल्याला आता टाकून द्यायचा आहे. यामध्ये गव्हाच्या कोंड्याचा किंवा सालीचा भाग जास्त आहे, त्यामुळे गाळणीच्या वरचं आपण सगळं टाकून देणार आहोत. आणि ह्या खाली आपल्याला आता रवा मिळाला आहे. हा रवा अजून स्वच्छ नाही, याला आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एका सुपामध्ये घेऊन हा रवा स्वच्छ केला जातो, म्हणजे रव्यामधला कोंडा हा पूर्ण काढून टाकला जातो. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित रवा तयार करून घ्यायचा आहे. रवा तयार करणं ही खूप कठीण गोष्ट आहे, प्रत्येकाला जमेलच असं नाही, तर सवयीने ह्या गोष्टी केल्या जातात. तुम्ही पाहू शकतात की सुपाच्या एका बाजूला गव्हाचा कोंडा काढून टाकला जातो आहे आणि सुपामध्ये अगदी पांढरा स्वच्छ असा रवा तयार होतो आहे. रवा आणि मैदा घरीच तयार करायची ही खूप वेळखाऊ पद्धत असली तरी पारंपरिक पद्धतीने जर तुम्हाला वस्तू हव्या असल्या तर तुम्हाला इतकी खटपट करणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपला रवा तयार होतो आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीने रवा तयार करणं शक्य नसेल तर तुम्ही बाजारातील तयार रवा किंवा मैदा वापरूनही गुळाच्या सांजोऱ्या नक्कीच तयार करू शकतात. अशा पद्धतीने अगदी हळुवारपणे आपला रवा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकतात की अगदी स्वच्छ हा रवा दिसतो आहे. आता आपण ह्या रव्याला भाजून घेणार आहोत. भाजताना आपल्याला तेल किंवा तूप टाकायची गरज नाही, तर कढई गरम झाल्यावर आपण त्यामध्ये रवा भाजून घेणार आहोत. इथे मी जरा स्पीड देऊन हा रवा दाखवते आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. ते दोन किलो रवा भाजलेला आहे आणि त्यामध्ये साधारण दीड किलो गूळ मी घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तुम्हाला जर अधिक गोड आवडत असेल तर गूळ जास्त घ्यायचा आहे किंवा कमी गोड खात असाल तर गूळ कमी वापरला तरीही चालेल. जितका गूळ होता तितकंच मी पाणी घेतलं आहे किंवा त्यापेक्षा आपण पाणी कमीही घेऊ शकतो. चुलीवर आपण गुळाचा पाक शिजवून घेत आहोत. हा पाक एक तारी किंवा दोन तारी करायचा नाही, तर फक्त त्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे. फार जास्त कच्चाही ठेवायचा नाही, नाहीतर मग सांजोऱ्या खराब होतात. पाक अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर हे गुळाचा पाक आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचा आहे.
गुळामध्ये बऱ्याच वेळा घाण असते, त्यामुळे अशा पद्धतीने आपण गाळणीने पाक गाळून घ्यायचा आहे. पाक मी डायरेक्ट भाजलेल्या रव्यामध्ये टाकून घेतला आहे आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित रव्यामध्ये पाक मिक्स करायचा आहे. हा सांजा आपल्याला आता जरी ओला दिसत असला तरी याच्या सांजोऱ्या आपल्याला दुसऱ्या दिवशी बनवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकतात की आपला सांजा थोडा कोरडा झालेला आहे. रवा फुलतो त्यामुळे दुसऱ्या दिवशी पाणी आपोआपच त्यामधलं कमी होतं. बाजूला मी पाच मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे. आपण जे तेल भाजीला वापरतो ते तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम करून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण तेल टाकल्यावर आपला सांजा हा छान लुसलुशीत होतो, कोरडा वाटत नाही. मात्र अगदी व्यवस्थित गरम करून मगच ते तेल दुसऱ्या दिवशी ह्या सांज्यामध्ये टाकायचं आहे. लगेच आपण त्या दिवशी तेल टाकलेलं नाही, तर दुसऱ्या दिवशी आपण त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. इथे मी वेलदोडे कुटून घेतलेले आहे, त्याची पावडर टाकलेली आहे. पारंपरिक सांजोऱ्यांमध्ये वेलदोडे फारसे टाकले जात नाहीत, पण आपल्याला जर आवडत असतील तर आपण वेलदोड्याची पावडर कुटून यामध्ये टाकायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर जायफळही टाकू शकतात. इथे सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे. बारीक किसणीने आपल्याला हे खोबरं किसायचं आहे, फार जास्त जाड किसायचं नाही. तर आपल्याला आवडेल तेवढं आपण यामध्ये सुकं खोबरं टाकू शकतो. हे सर्व आपल्याला दुसऱ्या दिवशी टाकायचं आहे. रात्रभर आपल्याला सांजा तसाच मुरत ठेवायचा आहे आणि त्यानंतर तेल, खोबरं व वेलदोड्याची पावडर आपल्याला दुसऱ्या दिवशी यामध्ये मिक्स करायची आहे. तुम्ही पाहू शकतात की आपल्या सांज्याचं टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. अजून यामध्ये मी थोडा खोबऱ्याचा किस टाकून घेते आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्सही टाकू शकतात, मात्र पारंपरिक सांजोऱ्यांमध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे काही टाकलं जात नाही. फक्त सुक्या खोबऱ्याचा किस, वेलदोड्याची पावडर यामध्ये टाकली जाते आणि जायफळ आवडत असल्यास जायफळही टाकलं जातं. आपला सांजा व्यवस्थित कालवून घ्यायचा आहे. आता आपण सांजोऱ्यांसाठी पिठी भिजवून घेणार आहोत. ही गाळून घेतलेली पिठी आहे आपली, म्हणजे मैद्यासारखी अगदी बारीक पिठी तयार झालेली आहे. आपल्याला जेवढ्या सांजोऱ्या बनवायच्या त्या अंदाजाने आपण पिठी घेतली आहे. थोडं मीठ टाकायचं आहे, यामध्येही थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकून आपल्याला घट्ट असा गोळा मळायचा आहे.
फार जास्त पातळ हे पीठ नाही तर अगदी घट्ट पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. इथे व्हिडिओला मी थोडा स्पीड दिलेला आहे. अशा पद्धतीने आपण पिठी मळून घेत आहोत. तुम्ही जर अशा पद्धतीने घरी पिठी तयार केली नसेल तर तुम्ही बाजारातील मैदाही इथे वापरू शकतात. मात्र छान असं घट्ट आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि या पिठाला आपल्याला पंधरा ते वीस मिनटं रेस्ट व्हायला ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनी आपण आता सांजोऱ्या लाटून घेऊयात. अशा पद्धतीने छोटा गोळा घेऊन आपल्याला अगदी पातळ हे सांजोरीचं पातळ लाटून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण बारीक उडदाचा पापड लाटतो त्याप्रमाणे अगदी बारीक हे पाते लाटले जातात. इथे मी दोन पाते लाटून घेतलेले आहेत, त्यामध्ये आता सांजा भरून घेतलेला आहे. दोन ते तीन पोहे खायच्या चमच्याने आतमध्ये अशा पद्धतीने सांजा भरायचा आहे. त्यानंतर वरतून आपल्याला पुन्हा सांजोरीचं जे आपण पातळ लाटलेलं आहे ते टाकायचं आहे. एका कपामध्ये थोडं दूध घेतलेलं आहे. कापसाने ते दूध अशा पद्धतीने लावून घेतलं जातं. तुम्हाला दूध लावायचं नसेल तर पाणीही लावू शकतात. अशा पद्धतीने दूध किंवा पाणी लाटल्याने वरचं पातं अगदी त्याला व्यवस्थित बसतं आणि सांजोरी जेव्हा आपण तळतो तेव्हा ते निघत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने दूध किंवा पाणी लावून आपल्याला वरतून पातं त्यामध्ये ठेवायचं आहे. आता आपण आजूबाजूचा काट कापून घेणार आहोत. सांजोरीला कटरने गोलाकार कापून घ्यायचं आहे. सांजोरीमध्ये सांजा भरायच्या वेळेस आपल्याला ताटावर एक रुमाल अंथरायचा आहे, त्यामुळे सांजोरी खाली लागणार नाही व सांजा भरल्यावर अगदी अलगद ती कपड्यावरनं निघेल. आता आपण सांजोरीला थोडा वेळ दुसऱ्या कपड्यावर सुकू देणार आहोत. फार जास्त वेळ नाहीत, पण लगेच त्या तळायच्या नाही, तर जरा वेळ अशा पद्धतीने त्यांना झाकून द्यायचे आहेत. तोपर्यंत आपण इतर सांजोऱ्याही भरून घेणार आहोत. आपण अजून एक सांजोरी भरताना बघूयात. खाली एक पातळ टाकलं आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला सांजा टाकायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने कापसाने आपल्याला दूध लावून घ्यायचं आहे किंवा पाणीही लावलं तरीही चालेल. वरतून दुसरं पातं आपल्याला टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे आपलं पातं अगदी घट्ट व्यवस्थित लागेल. अशा पद्धतीने हाताने आपल्याला सांजोरी पॅक करून घ्यायची आहे आणि त्यानंतर कटरने आपल्याला सांजोरी कट करून घ्यायची आहे.
एक्स्ट्रा भाग आपण काढून घेऊयात आणि त्यानंतर अलगद आपल्याला सांजोरी उचलून घ्यायची आहे. आपली सांजोरी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकतात की अलगद ती कपड्यावरनं आपल्याला काढता येते. सगळ्या सांजोऱ्यांमध्ये आपण सांजा भरून जरा वेळ याला कपड्याच्या खाली राहू देणार आहोत. बाजूला आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला सांजोऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
सांजोऱ्या सांजा भरल्यावर लगेचच तळायच्या नाहीत, तर
जरा वेळ त्याला कपड्याखाली झाकून ठेवायच्या आहेत आणि थोड्या कोरड्या झाल्यावर मग त्याला तळायच्या आहेत. तुम्ही पाहू शकतात की सांजोरी थोडी कोरडी झालेली आहे, मग तिला तळली जाते आहे. तेल आपण व्यवस्थित गरम करून घेतलं आहे आणि त्यानंतर गॅस मीडियम ठेवून आपल्याला ह्या सांजोऱ्या तळायच्या आहेत. गा गॅस आपल्याला मोठा ठेवायचा नाही, नाहीतर सांजोऱ्या वरतून जळतील आणि आतून तशाच कच्च्या राहतील. अशा पद्धतीने आपण वरून सांजोरीवर तेल टाकून तिला तळून घेऊयात. लगेचच सांजोरी आपल्याला पलटायची नाही, तर एक भाग आपल्याला सुरुवातीला व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, मगच तिला आपल्याला पलटवायची आहे. तुम्ही पाहू शकतात की सांजोरीचा कलर छान सोनेरी आलेला आहे. दुसऱ्याही बाजूने आपण सांजोरी तळून घेतलेली आहे. गरम गरम आणि खुसखुशीत सांजोऱ्या तयार झालेल्या आहेत. आपल्याला ह्या सांजोऱ्या थोड्या गार होऊ द्यायच्या आहेत आणि त्यानंतर मग त्या डब्यात भरायच्या आहेत. आमच्याकडे ह्या सांजोऱ्या दुधासोबत किंवा दह्यासोबतही खाल्ल्या जातात किंवा अशाचही खूप छान लागतात. तुम्हीही अशा पद्धतीने गुळाच्या सांजोऱ्या नक्कीच करून बघा. पारंपरिक पद्धतीने रवा किंवा मैदा तयार करता येत नसेल तर बाहेरचा बाजारातला रवा आणि मैदा वापरूनही तुम्ही गुळाच्या सांजोऱ्या करू शकतात. तुम्हाला जर या सांजोऱ्या आवडल्या असतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.